भाव पडल्यानंतर नाफेडनं कांदा खरेदी करायला उतरायचं आणि ठराविक दलालांचाच कांदा खरेदी करायचा, हे धंदे सरकारनं आता बंद करावेत.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन उन्हाळी कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात देशांतर्गत दाखल होत असल्याने कांद्याचे सरासरी बाजारभाव दोन हजार ते बावीसशे रुपयांपर्यंत कोसळल्याने नाशिक जिल्ह्यातील शेतकरी स्वाभिमान संघटना आक्रमक झाली असून थेट संघटनेचे संस्थापक अध्यक्ष raju shetty यांची भेट घेऊन कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या. त्यांनी थेट कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनाच लक्ष्य करत शेतकऱ्यांची भिकाऱ्यांशी तुलना करण्यापेक्षा शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी कार्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करावे व जास्तीत जास्त कांदा हा विदेशात निर्यात कसा होईल यासाठी प्रोत्साहनपर योजना जाहीर करण्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करावा अशी मागणी केली. या मागण्या तातडीने मान्य न झाल्यास थेट कृषी मंत्र्यांच्या दारातच आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व माजी खासदार raju shetty यांनी नाशिक जिल्ह्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष निवृत्ती गारे पाटील, उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस सुधाकर मागल, निफाड तालुका अध्यक्ष गजानन आबा घोटेकर, सिन्नर तालुका अध्यक्ष आत्माराम पगार यांच्या समवेत भेटीदरम्यान दिला.
कांद्याचे भाव सातत्यानं पडत चाललेले आहेत. गेल्या आठवड्यामध्ये तीन हजार रुपयानं विकला जाणारा कांदा आता दोन हजार पर्यंत खाली आलेला आहे. अजूनही कांद्याची घसरण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचं कारण व्यापाऱ्यांना माहिती आहे की यावर्षी शेतकऱ्यांच्याकडे कांदा जास्त आहे, कांद्याखालचं क्षेत्र वाढलेलं आहे, पीक चांगलं आहे, त्यामुळं गेल्या वर्षाच्या तुलनेनं यावर्षी तीस टक्क्याहून अधिक उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारनं कारण नसताना कांद्यावर जी काही निर्यात शुल्क लावलेले आहे, वीस टक्के निर्यात शुल्क आहे, ती पहिल्यांदा शून्य टक्के केली पाहिजे आणि त्यानंतर कांद्याच्या निर्यातीसाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे. तहान लागल्यानंतर विहीर खणण्यापेक्षा कांद्याचे भाव स्थिर राहण्यासाठी आता तातडीनं केंद्र सरकारनं उपाययोजना केली पाहिजे. भाव पडल्यानंतर नाफेडनं कांदा खरेदी करायला उतरायचं आणि ठराविक दलालांचाच कांदा खरेदी करायचा, हे धंदे सरकारनं आता बंद करावेत. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर तातडीनं कांद्याची निर्यात शुल्क शून्य केली पाहिजे, निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्याची भिकाऱ्याबरोबर तुलना करत बसण्यापेक्षा कांदा निर्यात कसा होईल आणि निर्यात शुल्क शून्य कसं होईल यासाठी केंद्राकडे पाठपुरावा करावा. अन्यथा कांद्याचे दर पडले तर ते नाशिकचे आहेत, सिन्नरचे आहेत, ते ध्यानात ठेवावं. त्यांच्या दारात कांदा उत्पादक शेतकरी येऊन बसल्याशिवाय राहणार नाही.